नमस्कार, मी नीता आंधळे, अहमदनगर. नवतीचे नवे रंग, शब्दगंध काव्यरंग या शब्दगंध आयोजित कार्यक्रमामध्ये आज मी तुम्हाला माझ्या दोन कविता ऐकवणार आहे. शब्दगंधेची स्थापना आदरणीय गोसावी सर व शर्मिला मॅडम यांनी अनेक वर्षापूर्वी केली आणि आज आपण बघतोय शब्दगंध या छोट्याशा रोपट्याचं अतिशय सुंदर अशा झाडामध्ये रूपांतर झालेलं आहे. शब्दांचं हे साम्राज्य अधिक सामर्थ्यवान बनवण्यासाठी शब्दगंध नवनवीन उपक्रम घेत असतात. त्यामुळेच आता नवरात्र उत्सव असल्यामुळे नवरात्र उत्सवाच्या निमित्त नवतीचे नवर नवे रंग शब्दगंध काव्यगंध या उपक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तर माझ्या पहिल्या कवितेचं नाव आहे बाई. बाई अवघड असते समजायला, बाई अवघड असते समजायला, अगदी त्या कंसातल्या समीकरणासारखी. बाई अवघड असते समजायला, अगदी त्या कंसातल्या समीकरणासारखी. सुटता सुटत नाही तिच्या भोवतालची वलय, सुटता सुटत नाही तिच्या भोवतालची वलय. पण एकदा का ती कळायला लागली, पण एकदा का ती कळायला लागली की जाणवतो तिच्या अंतरंगाचा पसारा. अगदी एखाद्या सागरासारखी, खूप खोल मनाच्या तळाशी असंख्य मौल्यवान क्षणांचे मोती जपणारे. ना जाणे काय काय दडलेले असते तिच्या काळजात. सगळ्यांची काळजी, माया, ममता, चिंता सतत अव्याहतपणे झिजत असते सगळ्यांसाठी. त्या बदलात हवे असतात तिला फक्त चार प्रेमाचे शब्द. तेही नाही मिळाले तरी तिची तक्रार नसतेच. अगदी शांत राहून कधी आई, बहीण, पत्नी, मुलगी, सून, लेक अशा अनेक नात्यांमध्ये ती आपलं घर सजवत असते. आपले आयुष्य तिच्या मायेची फुंकर घालून ती सजवत असते. तिचा आवाज, तिचे हसणे, तिचे बोलणे, तिचा वावर, तिचे अस्तित्व घराला घरपण देते. साक्षात मूर्तिमंत चैतन्य असते बाई म्हणजे, अगदी खळखळ वाहणाऱ्या नदीसारखी. नवरात्र असल्यामुळे एका आईची, देवीची आपण भक्ती करतो. त्याचप्रमाणे आपली मराठी भाषा, आपल्या मराठी भाषेला आता अभिजात दर्जा प्राप्त झाला आहे. मराठी भाषा अतिशय समृद्ध अशी भाषा आहे आणि आपण म्हणतो ना आपली माय मराठी, तर या माय मराठीला आज अभिजात दर्जा मिळाल्यामुळे हा मानाचा मुजरा.
माय मराठी असे साजिरी, माय मराठी असे साजिरी, वाणीत असे गोड खुमारी. माय मराठी असे साजिरी, वाणीत असे गोड खुमारी, ठुमकते जशी नार गोजिरी, हृदयात भरली मिठास. ठुमकते जशी नार गोजिरी, हृदयात भरली मिठास सारी. काना मात्रा वेलांटी उकार, काना मात्रा वेलांटी उकार, आभूषणे ती लेऊन सजते. काना मात्रा वेलांटी उकार, आभूषणे ती लेऊन सजते. सोळा शृंगार करुणी जशी, लाखात एक शालिनी भासते. सोळा शृंगार करुणी जशी, लाखात एक शालिनी भासते. निरनिराळी रूपे, निरनिराळी रूपे अनेक, प्रत्येक बोलीचा ढंग निराळा. मराठी भाषेमध्ये अनेक भाषा आहेत. निरनिराळी रूपे अनेक, प्रत्येक बोलीचा ढंग निराळा. भावते ती सगळ्या रूपात, वाण तिचा साऱ्यांहून विरळा. भावते ती सगळ्या रूपात, वाण तिचा साऱ्यांहून विरळा. एका शब्दांचे अनेक अर्थ, एका शब्दांचे अनेक अर्थ, सर्व गुण संपन्न लावण्यवती. एका शब्दांचे अनेक अर्थ, सर्व गुण संपन्न लावण्यवती, शोधण्यास गुण जावे अंतरी. मराठी भाषेच्या अंतरी शोधण्यास गुण जावे अंतरी, पाहून देखणेपण गुंग होई मती. पाहून देखणेपण गुंग होई मती. ती राजश्री ती मधुवंती, ती राजश्री ती मधुवंती, मनास स्पर्श करतात बोल. ती राजश्री ती मधुवंती, मनास स्पर्श करतात बोल. सुटत नाही कोडे ते, सुटत नाही कोडे ते, भावार्थ त्यांचा असे खोल. सुटत नाही कोडे ते, भावार्थ त्यांचा असे खोल. काय वर्णावी तिची महती, काय वर्णावी तिची महती महती तिच्या विना मी अपूर्ण. काय वर्णावी तिची महती, तिच्या विना मी अपूर्ण. खोलते ती अंतरंग हळवे, खोलते ती अंतरंग हळवे, भावनेचे बोलके जग संपूर्ण. भावनेचे बोलके जग संपूर्ण. धन्यवाद. मला आज कविता वाचण्याची संधी दिल्याबद्दल आदरणीय गोसावी सर आणि शर्मिला मॅडम व शब्दगंधाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे मनपूर्वक धन्यवाद.